हाय, हॅलो, नमस्कार. सकाळच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. Good morning. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदात आणि जावो आणि आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर Kavita's kitchen आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत टेस्टी असा मसाला पाव जो आपल्याला बाहेर खायला मिळतो तो आपण घरी बनवू. तर अगदी साधी सोपी रेसिपी म्हटलं चला आज तुमच्यासोबतही शेअर करू मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक छोटा कांदा कट करून घेतले, एक टोमॅटो कट केला आणि इथे थोडंसं आलं किसून घेतलं आणि इथे दोन बॉईल बटाटे घेतलेले. तर आता इथे सुरुवातीला कढईमध्ये मी टोमॅटो आणि कांदा घालून घेते आणि अद्रक पण घालून घेतलेले. तर खूप छान होतो आणि अगदी कमी वेळेत होतो. मुलांना के दुपारी भूक वगैरे लागते तेव्हा किंवा टिफिनला द्यायला पण छान आहे. तर आता इथे आपण तेल घालून घेणार आहोत आणि हे छान असं परतून घेणार आहोत, त्याची छान फोडणी तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला ही भाजी तयार करून घ्यायची मसाला पावची. तर इथे मी थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे आणि इथे थोडंसं लाल तिखट घालणार आहे, थोडी हळद हळद घालणार आहे आणि इथे थोडंसं काळा मसाला घेतलेला आहे आणि इथे मी पावभाजी मसाला पण घालते. तर तो मी दोन चमचे घातलेला आहे पावभाजी मसाला. तर तुमच्याकडे जोही मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता. आणि इथे आपण बॉईल बटाटे जे चुरून घेतलेले आहेत ते पण आपण छान त्याच्यात फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. आणि आपल्याला हे फक्त वरती खाली व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करून द्यायचे. आणि आता इथे आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. खूप सुंदर होते ही भाजी, एकदा तुम्ही करून बघा. आणि मसाला पावसोबत एकदम भन्नाट लागते. आता इथे थोडीशी हिरवी कोथिंबीर कट केलेली घालून घेते मी आणि ही आपल्याला ही भाजी तयार करून घ्यायची. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे मी हे दोन पाव कट करून घेतलेले आहे, म्हणजे चार पाव आहे पण ते अखंडच ठेवले मी, कट नाही केले. तर ते व्यवस्थित आतून कट करून घेतले. आता त्याच्यात आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. तुमच्याकडे बटर असेल तर बटर लावू शकता, तूप असेल तर तूप लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही, मुलांना कोणतंही आवडतं. आता इथे मी ही भाजी छान त्याच्यावर स्प्रेड करून घेणार आहे आणि आपल्याला व्यवस्थित पसरून घ्यायची आहे ती भाजी. तर खूप सुंदर लागते ही. हा मसाला पाव एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे आपण छान असं व्यवस्थित लावून घेतोय आणि इथे मी बारीक शेव घेतलेली, जी आपण पाणीपुरीमध्ये वगैरे खातो ना ती शेव घेतलेली. तर तुम्हाला आवडत असेल तर जास्तही घालू शकता. आता इथे मी शेव घालून व्यवस्थित तूप घालून घेतलेले आहे तव्यावर आणि आपल्याला हे छान क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे. तर खूप सुंदर होता हा मसाला पाव, मुलांना तर खूपच आवडतो. माझ्या मुलांना मी बनवून देते नेहमी. म्हटलं चला आज हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी छान ऑप्शन आहे. तर आता आपण इथे हे पाव छान क्रिस्पी करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, शेअर नक्की करा. आता बघू शकता, आता मी साईडने अजून तूप घालून घेतले, म्हणजे ते अजून छान क्रिस्पी होतात. तर खूप सुंदर होता हा होतो हा मसाला पाव, नक्की एकदा ट्राय करून बघा. तर बघू शकता आता आपण हे छान व्यवस्थित एक ते दोन मिनटं व्यवस्थित वरून खालून परतून घेणार आहोत आणि बघू शकता किती सुंदर आपला मसाला पाव तयार झालेला आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा.